हा हा, तेच म्हणलं काय ते लावायला. हा हा. आत्ता आपण लाईव्ह आग लागलेली पाहतोय. आवळवाडी खराडी रोड बाईप कंपनीच्या समोर भंगारच्या गोडाऊनला खूप मोठी आग लागलेली आहे. आपण पाहताय दुपारचे एक वाजून पंचावन्न मिनटं झालेत, एक वाजून पंचावन्न. तर ही आग अतिशय भयान. हां, आवळवाडी आवळवाडी खराडी रोड बाईप कंपनी त्या शेजारी हे मोठं भंगारचं गोडाऊन आहे. दुपारच्या पहारामध्ये आग लागलेली आहे. आपण पाहू शकताय खूप मोठे धुराचे आग डोंब उसळलेले आहेत. खूप भयान परिस्थिती आहे. आपण पाहू शकता लाईव्ह दृश्य आहे हे. तिथं कोणी जाऊही शकत नाही. खूप जवळजवळ पन्नास साठ फुटापर्यंत त्याची दाहकता भासते आहे. लाईव्ह पहा आपण. लाईव्ह पाहताय तुम्ही कशा प्रकारे दुपारच्या उन्हाच्या पहारामध्ये एका भंगारच्या गोडाऊनला अतिशय भयानक अशी आग लागलेली आहे. तो सामान्य माणूस विझवण्याचा प्रयत्न करतायत पण तिथपर्यंत पोचू नाही शकत. तर आपण पाहू शकता पाहू शकता आपण भंगारच्या दुकान मालकाने सुद्धा काळजी घेण्याची आवश्यकता आहे.